So hey guys, welcome back to my YouTube channel. तर आज आहे आपल्या बाप्पांचा तिसरा दिवस. तर चला बघूया आजचा दिवस कसा जातोय ते. तर आता आले मी आमच्या दिदींची. तर आपल्या दिदींचा बाप्पा पाच दिवस आहे. रोज पाया पडायला यायला लागते सगळ्यांच्या बाप्पाच्या. आणि इथं आलेले आहेत शेट लोक. आता जाईल तिथे नाश्ता खायचा असतं, कारण की मा अपमान करायचा नसतं म्हणून.
तो घे. तुला घे.
काय?
काय बघ, चिवडा बिवडा म्हणजे मिक्स आहे का?
आता आलो आम्ही भाऊंकडं. वहिनी काय करता बघूया.
हाय. ब्लॉग कॅन्सल झाला तो.
नाही करत मी. आणि इकडं आत्याचं काय चाललंय? कसली भाजी?
चना डाळ, बटाटा.
चणा डाळ आहे वाटतं.
नमस्कार, या बसा. थंडा पाणी, चहा, नाश्ता.
काय काय नाश्त्याला सांगा.
पाहिजे ते तुम्हाला काय पाहिजे? Pizza, burger.
बाबा आज दाखवा मला, रेडी आहे का इथं?
हा, दाखवता. काय? कुठला मोदक? ते काय दाखव, मग साडी लावतो दुसरी पदर.
बघू कसलं मोदक केलं.
हे काय आता मग इथं पण माझ्या ब्लॉग मध्ये टाकू नका आता.
बघू, दाखव.
टाकीन मी, टाकीन.
नको.
कुठे आहे?
हे काय हे नाही टाकूया. आज सापलं तू दाखवूया.
आज का मोदक केलं पण?
त्यांच्या नवऱ्याने नेला.
काय इकडे वहिनी मस्त मोदक केले बघा. केस विसर लावायचं ना मग.
मग काय वहिनीला सांग आता.
वहिनी केसर लावायचं ना, मला लाडू मस्त दिसलेस तो. हा
केसर finish.
I for girl, I for owl, I for ice cream, J for joker,
बोल.
A for patang, L for lion, M for monkey,
पतंग kite.
अभ्यास नाही केला ना तिच्या.
के पॉर काय? के पॉर
काय केलं? कुठला अभ्यास बोलून दाखवला
kite, patang,
पतंग.
त्यांची इथं गप्प बसते सांगते.
Kattappa patang, orange, aeroplane, Q.
एक कस्तुरी.
Oh yeah, yeah. I for ram.
हो, तिकडे माझी साडी फाटली आधीच. ब्लॉग मध्ये गेलो.
तुमची बाबूला ना द्यायचं.
चल माझा चल. तिला मारेल.
फोटो काढा ना.
ए,
परल राव.
ए, घरात नाही, घरात नाही, बाप्पा आहे.
त्याला खाली ये रव्याचे लाडू या असं झाले कडक असतील.
बाप्पा आहे. अरे तोरा, अरे तोरा, हट.
चला हो.
अरे चोर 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 रे चोर.
बाई कुठं चालले? काय सपना चालले
तुटला बघ. अरे तुटला, तुटला.
चाललो वस्तीला. चला हो.
कुठे चालले वहिनी?
घरी, आमच्या घरी येता हो तुम्ही?
हा कुठे?
जा तुमच्या घरी गणपती आहे ना,
नको.
मग बसा.
उशीर यावा का तिथं जा. चल. हा? माझा चोर.
हे साडेबारा वाजले मम्मी, एवढ्या घरची ना जेवून गेलो असतो मग.
ए गाड्याला इथं बघ फोटो आहे.
फोटो काढ मला.
काय ठिकाणी काय सर्व उलट नाही का?
फोटो काढ रुद्रा.
पैसे लागतील फोटो काढायचे.
गुगल पे करतो.
अरे
फोटो काढा मम्मी, चांगलं ना
चांगला तरी कसा आता येईल फोटो? माणूस चांगला असला चांगला येतं ना नाही.
येत
माणूस चांगला लागतो वहिनी.
मग गोड
असं काढ. चांगलं नाही स्वस्त आहे.
कसा
असं असं काढा नाही.
असा अशी हो मग क्रॉस.
हा कशी अशी कसा असा
जीवाच काढ तर दुसरा हात कोण घेईल? कोण पाहिजे तिकडं पुढं वाजून जरा तू काय सेल्फी करायला गेलो. सेल्फी काढते का?
आपल्या देवाला तो बनवून आणायचा तो उंदीर तो आणला नाही वाटतं.
नुसती मोठपणा गेली फक्त बॉलाची.
पण गेली.
पुन्हा बोललो मी, पण जाऊ दे.
बाहेर काय ती शायनिंग
बघ ना इथं पण.
इथं पण शायनिंग करायची.
झालं का?
काय कोणच्या घरी चालले?
स्वप्न जेवतं का? वाढू का?
काय
जेवत.
आता मी जेवले, दूध पिले मस्त की क्रेटिंग घेतले ना, विघ्नेश शेटला भेटायला आले.
माना भेटायला आले का दुसऱ्या कोणाला भेटायला चालले काय माहिती.
तुला नाही तुला.
आता काम धंदा आहे.
गाईज तर आता आम्ही आरती सुरू करतोय, पण आमच्या दररोज आरतीच्या शूट घ्यायला कोण नसतं म्हणून मी आरतीच्या काही व्हिडिओ टाकत नाही. आणि इकडे बघा आमच्या मम्मीने घेतले टाळ आणि बिनकामाची धावपळी.
मी बिनकामाची पोर आहे. आमचा बाबू ढोलकी वाजवतो. ए वाजवी दे त्याला.
वाजवता तर दोघांना पण येत नाही, पण काय डांबरूक डुंबरूक करतात.
ती राहू दे, आपला बरं आहे.
तर चला आता आम्ही घेतो आरती करायला. गाईज मग आम्ही आज आमच्याकडं जागरणाला आल्यान सगळी न सांगता आल्यान.
आम्ही आम्ही सांगितलेलं आहे, पण यांना घरात यांच्या पप्पांनी सांगितलेलं नाही, यांची चुकी आहे.
सांगून यायचा
आम्ही सांगितलेला होतो.
आम्हाला तर माहिती नाही, गाडी आली तेव्हा समजला का मामा आले ना.
हा, आम्ही सांगून आलेलो आहोत, आम्ही सांगून आलेलो आहोत.
सांगून नको यायला का, फोन करायला पाहिजे होता मला. जरी तुम्ही गावात असले तरी आम्हाला एक फोन करायला पाहिजे होता.
बाबा एवढ्या लांबून येताना आम्हाला ट्रॅफिक जाम लागली होती, त्याच्यामुळे आम्ही लेट झालो.
मी उलट आता शिल्पा करताय, तुम्ही वरती करताय, तू बैलावाली नाही कमी नाही बाई मग. तुम्ही टाकता शैला टाक बरं.
भाऊ हार घाला तुम्ही जरा.
ठेवा माझं,
साडेसात वाजला मला यायला.
ठेवा.
आठ वाजता आमची आरती झाली.
तुला विचारलात ना आम्ही.
अरे बाबा तुला झाला तर आता तर आई
मी सांगते.
ए मामी, ते माझ्या आली सांगते रे.
झोपत ना उठून आले का?
झोपला ना तो रुद्र तो आणि बाबू रूम मध्ये जाऊन आपलं.
गाई इकडे बघा कसलं खेळ खेळतात, थोबाराव पावडर मारतात डायरेक्ट.
फोन केलता.
आणि इकडे गॉसिप्स चालू आहे.
मी बोललो का मी शेंगा मी हिला बोललो तू काय उकडतं का? ही बोलली नाही. बोललो मी शेंगा
ना बरं
बाई.
पण नाही सत्त सांगायला काय नाही.
शेंगा नाही माझ्या कच्च्या आहेत ना हो. मग शेंगा कुकरला
अ किती रुपये डिश?
दहा रुपये.
दहा रुपये सस्ती आहे मग, तुझ्या शेंगा सस्ते आहे मग.
भारी शिजले शेंगा. शेंगा चांगल्या शिजायला लागतात, पोट फुगतो ना यांच्या.
धर मामी खा.
गाई
घ्या खाओ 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 घेत घे तू उचला म्हणे तो बी नाही घे. आहे ना नाही.
गाईज डबल नाश्ता आलेला आहे, मके आणि शेंगा. मगाशी एक बारी झाली, आता डबल बारी.
मग काय नुसतं शेंगा आणि मगच खायचे.
आहे धर, घे धर.
हा, जर तुम्ही आम्हाला सांगून आले असते तर आम्ही स्पेशल आयटम ठेवले असते तुमच्यासाठी.
नको विन्या.
धार लागली तर धार सोडून इथंच जा.
माका घे मग. मोठा घे ना.
तो पण नाही.
हो दीपाजी, तुम्ही मला मका नाही दिला.
यो घे बाबा.
नको बास.
मका घे.
नको नको नको. अरे साधं. नको.
शेंगा पण घे.
नको, तुलाच घेता ते.